प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये दारूच्या नशेत सागरचं थोबाड फुटून सत्याचा उलगडा होणार असतो. दारूच्या नशेमध्ये ज्या वेळेला दारू पिण्यासाठी बॉटल उघडी करतो तेव्हा त्याचं तोंडातून अक्षरशः दोन दात बाहेर येतात आणि तो मुक्ताच्या क्लिनिकमध्ये येतो. मुक्ताच्या क्लिनिकमध्ये आल्यावरती मात्र त्याने इतकी दारू प्यायलेली असते आणि त्याच नशेमध्ये तो आता मुक्ताला खूप मोठं सत्य सांगणार असतो. या सगळ्यामध्ये सागर रक्तबंबाळ झालेला असतो. नर्स असते आणि आता मुक्ताला माहीत नसतं की आपला नक्की पेशंट कोणता आहे, कुणाची आपल्याला सर्जरी करायची आहे. मुक्ता ज्या वेळेला सागरला भयानक अवस्थेत पाहते तिला खूप मोठा धक्काच बसतो. या सगळ्यामध्ये सागर मुक्ताला नक्की काय सांगणार आहे आणि मुक्ताला हे सत्य समजल्यावरती मुक्ता कशी रिॲक्ट करणार आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. मागच्या ट्विस्टमध्ये आपण पाहिलंय की सागरला त्याचा मुलगा आदित्यने भेटायला बोलवून सागरला त्याने आता वडिलांचं नाव न लावण्याबद्दल सांगितलेलं असतं आणि त्यामुळे सागर खूप चिडतो. चिडलेला सागर आता मात्र एकदम नशेमध्ये काहीतरी करायला पाहिजे, या हर्षवर्धनला धडा शिकवायला पाहिजे असा विचार करतो आणि दारू प्यायला लागतो. तो विचार करतो, मला सईची DNA test करून घेतली पाहिजे, सई नक्कीच हर्षवर्धनची मुलगी नसणार आहे, माझीच असणार आहे असा विचार करत तो आता आपल्या आदित्यला सुद्धा हर्षवर्धनने आपल्याकडे घेतलंय, आता आपली सईसुद्धा घेतोय, काहीही करून मला DNA test करायला पाहिजे असा विचार करत असतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ताला हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी येते म्हणून ती हॉस्पिटलच्या दिशेने जाते. सई घरी झोपलेली असते. तोपर्यंत इकडे बारमध्ये चिडलेला सागर दारूवरती दारू पित असतो आणि नॉर्मल पद्धतीने नाही तर बॉटलच्या बॉटल तोंडाला लावत असतो आणि आता त्याला वेटर थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण सागर कोणाचं काही ऐकायला तयार नसतो. सागरने दारू पिऊन तिकडे तमाशा केलेला असतो. रागारागात तिथल्याच बॉटल एक दारूची घेऊन तो आपल्या तोंडानेच त्या बॉटलने ओपन करायला जातो. त्यावेळेला तो बॉटलचं जे झाकण असतं त्या झाकणाची धारदार टोक त्याच्या दाताला लागते. दोन दात त्याचे हलके होतात, त्याच्यातून रक्त यायला लागतं. ताबडतोब डेंटिस्टकडे जायला पाहिजे असं म्हणत वेटर आता मालकाला सांगून सागरला डेंटिस्टकडे म्हणजेच मुक्ताकडे घेऊन येतात. तोपर्यंत मुक्ताचं काम संपवून ती घरी जायला निघत असते. तेवढ्यात मुक्ताला कळतं की एक इमर्जन्सी आपल्या हॉस्पिटलमध्ये आले, त्यांच्या दाताला अपघात झालाय आणि दोन्ही दाताची सर्जरी किंवा काहीतरी जुजबी व्यवस्था करायला पाहिजे. आता खरं तर मुक्ता घरी जायला निघालेली असते, पण इमर्जन्सी असल्यामुळे मुक्ता ताबडतोब आता ओटीमध्ये येते.
तिथे आल्यावरती ती पाहते तर काय, तिकडे आता एक माणूस बसलेला आहे आणि तो दारूच्या नशेमध्ये आहे. मुक्ता त्या नर्सला सांगते, हा माणूस दारूच्या नशेत आलाय का, काहीतरी बरळतोय. ती नर्स सांगते, हो असं वाटतंय, वास पण येतोय. मुक्ता सांगते, पण मग कसं करायचं? नर्स म्हणते, मॅडम काय करूया, ह्यांना परत पाठवूया का? मुक्ता समोर येऊन पाहते तर तो दारू प्यायलेला माणूस दुसरा तिसरा कुणी नसून सागर असतो. सागर आता दारूच्या नशेत काही बाही बरळत असतो. मग मात्र मुक्ता विचार करते, या माणसाला इथेच यायचं होतं, दारू पिऊन दात तोडून घेतलेत आणि इथेच आला. आणि ती म्हणते, तुम्ही इथे? सागर म्हणतो, तू इथे काय करतेस? यावरती मुक्ता सांगते, हे माझं क्लिनिक आहे, तुम्ही इथे येण्याचं कारण काय? सागर सांगतो, दात तुटले दारूच्या बॉटल उघडताना. मुक्ता म्हणते, हे बरं सगळं, दारूच्या बॉटल ओपन करायला ओपनर असताना दाताची वाट लावून मला इथे अडकवायची काय गरज होती? दोघं तिथे भांडत बसतात. पण मुक्ताला थोड्याच वेळात लक्षात येतं की सागर पूर्णपणे शुद्धीत नाही आहे, त्याच्यासोबत भांडण्यात काही अर्थ नाही आहे. मग मुक्ता आता मात्र सागरला तोंडाला ॲनस्थेशिया देते आणि आता त्याच्या दाताचं काम सुरू करते. पण सागर खूप चिडलेला असतो. तो रागाच्या भरात नशेमध्ये जोराजोरात काही काही बोलत असतो. तुला मी सोडणार नाहीस, माझ्या मुलाला तू माझ्या मुलाला हिरवून घेतलंस. माझ्या मुलाने मला फोन केला आणि मला सांगितलं की बाबा मला भेटायला या. भेटायला गेल्यावरती मला आशा होती की माझा मुलगा बाबा म्हणून मला मिठी मारेल, झालं गेलं विसरून पुन्हा माझा स्वीकार करेल. पण त्याने काय केलं, त्याने पासपोर्टवरती माझं नाव लावण्यासाठी नकार दिला आणि हर्षचं नाव लावण्यासाठी माझी सही घेतली. हर्ष, तू इतका कपटी माणूस आहेस, एवढंच करून तुझं मन नाही भरलं तर सई, असं म्हणत आता तो शांत होतो. मुक्ता म्हणते, काय झालं सईचं, काय झालं? तिला आता आदित्यचं एक सत्य समजलेलं असतं. दारूच्या नशेत सागरकडून एक सत्य मुक्ताला समजतं. मग मुक्ता सांगते, बोला सईचं काय? यावरती सागर सांगतो, सई हर्षवर्धनची मुलगी आहे. मग मात्र मुक्ता हादरते आणि म्हणते, काय बोलताय, सई हर्षवर्धनची मुलगी? वेड्यासारखं बरळू नका. सागर सांगतो, मी वेडा नाही, त्या हर्षवर्धनने मला हे सांगितलंय. मग मात्र मुक्ताला आत्तापर्यंतचं सागरचं सईबद्दलचं वागणं कळतं आणि तो असं का वागत होता या सत्याचा उलगडा होतो. त्यावरती सागर म्हणतो, सई हर्षवर्धनची मुलगी नाही आहे, ती माझी मुलगी आहे. मला हे सिद्ध करायला पाहिजे, त्या हर्षवर्धनला जेलची हवा खायला पाठवायला पाहिजे. मग मात्र मुक्ता सांगते, तुम्ही शांत व्हा. त्यावरती सागर म्हणतो, मी शांत होणार नाही जोपर्यंत सई माझी मुलगी आहे हे सिद्ध होत नाही. मुक्ता सांगते, किती मूर्ख माणूस आहे हा. हर्षवर्धनने सांगितलं आणि हा ऐकायला तयार झाला. म्हणजे आता ह्याला छोट्या छोट्या गोष्टीमधून कळतच नाहीये का की सई ह्याची मुलगी आहे. छोट्या छोट्या आवडीनिवडी दोघांच्या ह्या किती जुळतात, दोघं लेफ्टी आहेत, बोलण्याची खाण्याची सगळी पद्धत सेम आहे. या मूर्ख माणसाला कोण सांगणार? आता मलाच याचं काहीतरी करायला पाहिजे की याच्यासमोर मेडिकल रिपोर्ट आणून सई त्याची मुलगी आहे हे सिद्ध करायला पाहिजे. मुक्ताला दोन सत्य समजलेले असतात.
सागरची बडबड चालूच असते. सागर एकसारखं बोलत असतो, माझ्या दोन मुलांना माझ्यापासून हिरवून घेतलं. मुक्ताला आता मात्र आदित्यचं ऐकून पण वाईट वाटतं. आदित्यने बापाचं नाव म्हणून सागरचं नाव लावण्यासाठी दिलेला नकार सागर पचवू न शकल्यामुळे दारू प्यायला हे तिच्या लक्षात येतं. ती सागरला शांत करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, आता तोंड बंद ठेवा, तोंड दाताचं मला व्यवस्थित काम करू दे, नाहीतर उद्या तुम्हाला ऑफिसला असं फुटक्या तोंडाने जायला लागेल. मग आता इकडे बेशुद्ध असलेला सागर आता पुन्हा त्याची शुद्ध हरपते आणि आता तो पुन्हा अनकॉन्शियस. आता मात्र सागर आणि मुक्ता दोघंजणं घरी येतात. उपचार करून झाल्यावरती दोघं घरी येतात आणि मुक्ताच्या डोक्यामध्ये किडे वळवळायला लागतात. काहीतरी करायला पाहिजे, या मूर्ख माणसासमोर सत्य आणायला पाहिजे. एका रात्रीमध्ये दारूच्या नशेत थोबाड फुटल्यामुळे सत्याचा खूप मोठा मुक्तासमोर उलगडा झालेला असतो. दोन सत्य मुक्तासमोर उलगडलेली असतात. आता मुक्ता पहिलं सत्य म्हणजे आदित्यचं नाव काढून घेणं याविषयी सध्या तरी काही करू शकत नसते, कारण ऑलरेडी सागरने सही करून बापाचं नाव हर्षची लावायला परवानगी दिलेली असते. पण दुसरं सत्य मुक्तासाठी खूप भारी असतं, कारण मुक्ता ही सईची आई बनून या घरात आलेली असते. सईवरती होणारा अत्याचार ती सहन करणार नसते. सागरसाठी नाही तर सईसाठी मला हे सिद्ध करायला पाहिजे. सत्य समजल्यावरती आता मी गप्प बसणार नाही असा विचार करत मुक्ता आता जबरदस्त पाऊल उचलते. मुक्ता आता काय पाऊल उचलणार, DNA test कशी करणार, DNA test केल्यावरती रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यावरती मुक्ता सागर इंद्रा काय ॲक्शन घेणार जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोडेड आहेत, चेक करा.